जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज मराठ्यांनी केलेल्या पराक्रमाची गाथा आपल्या पुढे मांडणार आहे. त्याचबरोबर मराठा मेवाड संबंध आणि the great Maratha Mahadji Shinde यांचे संबंध याविषयी बोलणार आहे. तेव्हा या देशाचं रक्षण राजपूत वीरांनी 7व्या 8व्या शतकापासून अनेक वर्ष उत्तर हिंदुस्थानमध्ये यवनांना अडवण्याचं काम केलं. त्याचबरोबर राणा सांगा महाराज, रतनसिंह, उदयसिंह महाराज, महाराणा प्रताप असे मेवाडचे अनेक पराक्रमी वीर होऊन गेले, जे कधीही यवनांना शरण गेले नाही. बहुतेक राजपूत घराणी यवनांना शरण गेली. पुढे त्यांनी त्यांच्याशी नातेसंबंध जोडले. परंतु मेवाडचं एक घराणं असं होतं जे महाराणा प्रतापच्या शौर्यानं उजळून निघालेलं आणि ज्यांनी कधीही यवनांची चाकरी केली नाही किंवा त्यांना शरण गेले नाही. परंतु काही वेळेला म्हणजे विशेषतः 13व्या शतकामध्ये अल्लाउद्दीन खिलजीनं केलेल्या आक्रमणामध्ये राजा रतनसिंह उर्फ भीमसिंह हे पराभूत झाले आणि आता महाराणी पद्मिनी यांनी ठरवलं की शत्रू हाती जाण्यापेक्षा जोहार केलेला बरा आणि पद्मिनीनं हजारो स्त्रियांच्या बरोबर अग्निकुंडात उडी घेऊन आपल्याला संपवलं, आत्मत्याग केला. अशा प्रकारच्या या कथा आपण आजपर्यंत इतिहासामध्ये पाहिलेल्या आहेत. आणि अशा प्रकारचं हे घराणं मेवाडचं जे उत्तरोत्तर सर्व शत्रूंना तोंड देत त्यांनी आपलं अस्तित्व राखलं. महाराणा प्रतापच्याबद्दल असं म्हटलं जातं, धर्म रहसी रहसी धरा खिस जावे खुरसा, अमर विश्वंभर उपरे राखियो नाचियो राणा राणा प्रताप. म्हणजे या धर्माचं रक्षण करण्यासाठी महाराणा प्रतापने जन्म घेतला आणि अकबराशी झुंज देऊन त्यांनी आपलं राज्य राखण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला. अकबराची ताकद मोठी होती, अनेक राजपूत राजे त्यांच्याबरोबर होते, तरीसुद्धा मेवाड लढतच राहिला. अशा प्रकारची मेवाडची एक स्वाभिमानाची गोष्ट आपल्याला इतिहासामध्ये दिसून येते. पण जेव्हा उत्तरेमध्ये राजपूत राजे हरले आणि त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा उदय झाला. मराठ्यांचं सिंहासन रायगडावरती स्थिर झालं आणि चौफेर शत्रूशी तोंड देत मराठ्यांनी आपलं मोगल आणि आदिलशाही, कुतुबशाहीमध्ये राज्य निर्माण केलं. आणि हेच मराठ्यांचं राज्य त्यांचे नातू महाराज शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये अटक ते कटक पसरलं आणि या काळामध्ये अनेक मराठावीर तयार झाले. पुढे 1761मध्ये पानिपतचं युद्ध झालं आणि या युद्धामध्ये मराठ्यांनी दिल्लीचं रक्षण करण्याचं आणि या देशाचं रक्षण करण्याची जबाबदारी स्वीकारलेली होती. आणि त्याच वेळेला अहमदशाह अब्दाली हा अफगाणिस्तानचा लुटारू बादशाह भारतावरती चालून आला आणि त्यावेळेला मराठ्यांनी दिल्लीचं रक्षण करण्याची जबाबदारी घेतलेली होती. म्हणजे जवळजवळ उत्तर हिंदुस्थानमध्ये मराठे सगळीकडे पसरलेले होते. त्यांनी सर्व उत्तर हिंदुस्थानमध्ये कब्जा केलेला होता. आणि अशा वेळेला 1761चं युद्ध झालं, त्यामध्ये इतर राजे, रजपूत राजे असो नाही तर शीख असो, हे तटस्थ राहिले आणि मराठे लढत राहिले. अर्थात त्यावेळेला भाऊसाहेब पेशवे, विश्वासराव पेशवे यांनी, भाऊसाहेब पेशव्यांनी सेनापती म्हणून काम केलं. मल्हारराव होळकर, यशवंतराव पवार धारचे आणि शिंदे घराण्यातील अनेक वीर या युद्धामध्ये सामील झाले. घनघोर युद्ध झालं आणि या युद्धामध्ये मराठ्यांची एक पिढी नामशेष झाली, मारली गेली आणि अब्दालीचाही काही फायदा झाला नाही. अब्दाली ही पराभूत होऊन हिंदुस्थानातून परत गेला. जवळपास त्याची बहुतेक सेना मारली गेली होती. म्हणजे मराठे हारले असंही होत नाही, अब्दाली जिंकला असंही होत नाही. आणि मग त्यानंतर महादजी शिंद्यांचा उदय झाला, the great Maratha. इंग्रजांना सुद्धा महादजी शिंदे असेपर्यंत काही करता आलं नाही. आणि महादजी शिंदे यांचा उदय झाल्यानंतर 1761च्या त्या भीषण युद्धाचा बदला घेण्यासाठी महादजी शिंदे 1771 साली पुन्हा उत्तरेत चालून गेले आणि जवळजवळ नजीब खान रोहिला आणि तो तर मेलेला होता, त्याच्या धक्क्याने महादजी शिंदे येते म्हणून, पण त्याची सगळी वंशावळ नामशेष करण्याचं कार्य महादजी शिंद्यांनी केलं आणि बादशाहीचं रक्षण केलं. अर्थात बादशाहीचं रक्षण करायचं हे छत्रपती शाहू महाराजांनी सुरुवातीपासून ठरवलेलं होतं, कारण त्यांची सुटका झाली त्यावेळेलाच बादशहानं त्यांच्याकडून वदून गेलं होतं की मोगलाईला ते हात लावणार नाही, परंतु दिल्लीचं राज्य सोडून, अर्थात दिल्लीच्या राज्याचं रक्षण करण्याची जबाबदारी मराठ्यांनी घेतलीच होती. दिल्लीचं राज्य सोडून जवळजवळ उत्तर हिंदुस्थान मराठ्यांनी काबीज केला. निजामाचा थोडासा हिस्सा सोडला तर मराठे दक्षिण उत्तर सगळीकडे राज्यकर्ते झालेले होते. आणि अशा वेळेला मेवाडचं एक संस्थान महाराणा प्रतापचं वंशज असलेलं राजा हमीरसिंह त्यावेळेला गादीवर होते आणि हे चित्तोडचे महाराज 1778 साली यांचं निधन झालं. आणि निधन झाल्यानंतर या राजगादीचं रक्षण करण्यासाठी सक्षम असा राजा कुणी नव्हता. राणा भीमसिंह हे 10 वर्षाचे होते, ते त्यांचे बंधू गादीवर आले आणि सेनापती भीमसिंह रावत राज्यकारभार पाहत होता आणि तो त्याने सर्व राज्यकारभार आपल्या हाती घेतला. एवढंच काय, राणा भीमसिंहाला कुठलेही अधिकार ठेवले नाहीत आणि मनमानाप्रमाणे तो कारभार करू लागला. त्यात काय झालं की रोहिल्यांची फौज जी त्या दरबारी होती त्या सरदारांनी बंड केलं, तनखा मिळत नाही म्हणून, आणि त्यांनी ठरवलं की राजा भीमसिंहाला ठार मारायचं. ही वार्ता जेव्हा राजा भीमसिंहाला कळली तेव्हा आता आपलं रक्षण करण्यासाठी या धर्तीवरती, या पृथ्वीवरती किंवा या देशामध्ये फक्त एकच वीर त्यांच्या डोळ्यापुढे दिसत होता, कारण ज्याच्या पराक्रमानं संपूर्ण उत्तर हिंदुस्थान दिपून गेला होता. महादजी शिंदे म्हणजे ज्याला इंग्रजांनी सुद्धा the great Maratha म्हटलं, ते महादजी शिंदे, ते पाटील बाबा या नावाने प्रसिद्ध होते. आणि अशा प्रकारचा एक महावीर ज्यांनी या मराठ्यांचं 1761च्या पानिपतच्या युद्धाचं अपयश धुवून काढलं आणि संपूर्ण हिंदुस्थानभर त्यांनी आपला दबदबा निर्माण केला. एवढंच काय की बादशहाचे मुतालिक म्हणून ते राज्यकारभार पाहत होते. चौथाईचे सर्व अधिकार उत्तर हिंदुस्थानातले त्यांना मिळालेले होते. सर्व राजपूत राजे, मग जयपूर असो, मारवाड असो, उदयपूर सोडून सर्व राजे हे त्यांना शरण आलेले होते आणि उदयपूरच्या महाराजांना हात लावायचा नाही असं शाहू महाराज आणि बाजीराव थोरले पेशवे यांनी ठरवलेलं होतं. कारण थोरल्या बाजीराव पेशव्यांनी दिल्लीमध्ये तळ देऊन 3 दिवस दिल्ली आपल्या ताब्यात घेतली होती, परंतु त्यांनी ते दिल्ली सोडून ते पुन्हा महाराष्ट्रात आले आणि त्यानंतरच्या काळामध्ये महादजी शिंद्यांचा उदय झाला. महादजी शिंदे जसे पराक्रमी होते तसेच त्यांना मेवाडच्या विषयी आदरही होता. आणि मग आपल्या राज्याचं रक्षण कसं करायचं म्हणून राजा भीमसिंह हे महादजी शिंद्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं, महादजी बाबा मला वाचवा, माझं राज्य वाचवा, मी तुम्हाला 30 लाख तनखा देतो. 30 लाख तनखा देण्याचं काम मी तुमच्या बरोबर करीन आणि मला आणि माझ्या राज्याला वाचवा. आणि त्याच वेळेला महादजी शिंद्यांनी त्याच्या अगोदर जयपूर, मारवाड आणि मुघल सेनापती इस्माईल बेग एकदा एकत्र फौज घेऊन मराठ्यावर चालून आले आणि महादजी बाबाच्या फौजेनं त्यांचा धुव्वा उडवला, त्यांना पळताभुई थोडी केली. जयपूर नरेश प्रतापसिंह, मारवाडचा नरेश आणि इस्माईल बेग पराभूत होऊन त्यांनी पलायन केलं आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. अर्थात चौथाईचं 30 लाख देतो असं जेव्हा भीमसिंहाने सांगितलं तेव्हा पाटील बाबांना म्हणजेच महादजी शिंदे यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्हाला महाराणा प्रताप महाराजांच्याविषयी आदर आहे, आपल्या राज्याला आम्ही कधीही हात लावलेला नाही, सर्व राजपूत राजे आम्हाला अंकित आहेत, परंतु तुमचं राज्य आम्ही आमच्या ताब्यामध्ये कधीच घेतलं नाही. याचं कारण की महाराणा प्रतापने या देशासाठी मोठा त्याग केला आणि हे घराणं वाचावं म्हणून आम्ही सुद्धा प्रयत्न करतो. आणि मग महादजी बाबानं म्हणजेच वीर मराठा सेनापती महादजी शिंदे यांनी चित्तोडवर आक्रमण केलं. अकबराला चित्तोडचा किल्ला जिंकायला जिथं 4 महिने लागले तो किल्ला मराठ्यांनी 10 दिवसात जिंकला. तोफांचा भडीमार केला, किल्ल्याच्या भिंती उद्ध्वस्त केला, मराठी सेना आत घुसली आणि त्यांनी राजा भीमसिंह यांना विरोध करणारे सर्व सैनिक कापून काढले. भीमसिंह रावत त्यांचा जो सेनापती होता, जो ऐकत नव्हता राजाचं आणि ज्यांनी राज्यकारभार आपल्या हाती घेतला होता, तो शरण आला आणि मग त्याचा बंदोबस्त करून महादजी शिंदे आपली राजधानी उज्जैनला निघून गेले. परंतु जाताना आता त्यांच्यावर जबाबदारी आली होती की रजपूत महाराज भीमसिंह, चित्तोडचे महाराज भीमसिंह यांच्या रक्षणाची, कारण त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती आणि 30 लाख त्यांना चौथाई देण्याचंही कबूल केलं होतं. तेव्हा महादजी शिंदे उज्जैनला जाताना त्यांनी आपला सेनापती अंकोजी इंगळे याला 10,000 फौजेनिशी या चित्तोडच्या रक्षणासाठी ठेवलं आणि 17 ऑक्टोबर 1791मध्ये मराठ्यांनी मेवाड आपल्या ताब्यात घेतलं, मेवाडचं राज्य ताब्यात घेतलं. परंतु महाराजांना त्यांच्या अधिकार देऊन महादजी शिंदे निघून गेलेले होते. रक्षणाची जबाबदारी त्यांनी आपल्याकडे घेतली. दक्षिण दौलत दौडत गेली उत्तर सीमा पार, शौर्याला ना सीमा उरली, उघडी दिल्ली द्वार, उघडी दिल्ली द्वार. मराठ्यांचा दबदबा असा होता की उत्तरेकडे मराठ्यांनी पुन्हा जम बसवला. आणि विशेष म्हणजे अब्दालीने 1761 साली मराठ्यांचं केलेलं नुकसान महादजी शिंद्यांनी भरून काढलं. आणि एवढंच नाही तर या देशात देश साक्षी आहे की मराठे जे लढले पानिपतावर, मरेपर्यंत लढले आणि त्यांनी अब्दालीला पळता भुईतोडी केली. आणि त्यानंतर अब्दालीनं सुद्धा आपला जीव वाचवण्यासाठी अफगाणिस्तान गाठलं आणि पुन्हा कधीही यवन आक्रमण भारतावर झाले नाही. ही मराठ्यांची बाजू आहे. मराठे देशासाठी लढले, मराठे क्षत्रिय होते, वादच नाही. महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या या महाराष्ट्रामधील प्रत्येकाला क्षत्रिय बनवलेलं होतं. जसे शहानुकळी मराठा क्षत्रिय होते, तसेच त्यामध्ये धनगर, माळी सर्व समाजाचे लोक जे लढायला तयार होतील त्यांना क्षत्रियत्व देण्याचं छत्रपती शिवाजीने महाराजांनी केलं. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्याला मराठाच म्हणतात. महाराष्ट्र देशामध्ये जो राहतो, महाराष्ट्र प्रांतामध्ये राहतो, त्याला मराठाच म्हणतात. त्यात तो कोणत्या जातीपातीचा आहे ही नंतरची गोष्ट, परंतु अशा प्रकारे लढाऊ जमात महाराष्ट्रामध्ये तयार झाली आणि ज्यांनी पुढे देशाचं रक्षण केलं. या राजा भीमसिंहाला महादजी शिंदे 500 रुपये तनखा देण्याचं कबूल केलेलं होतं. मराठ्यांच्या तर्फे त्यांना मानधन म्हणून 500 रुपये दिले जातील असं लेखक गुप्ता यांनी आपल्या मराठा मेवाड संबंध, मराठा मेवाड रिलेशन नावाच्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्यांनी त्या ग्रंथामध्ये असंही सांगितलंय की मराठ्यांनी पूर्ण राजपुताना आपला ताब्यात घेतलेला होता, कब्जात घेतलेला होता आणि संपूर्ण देशभर मराठे राज्य करत होते. ते इंग्रजांच्या ताब्यात हा देश जाईपर्यंत मराठे दक्षिण उत्तर अटक ते कटक राज्य करत होते. आणि हे राज्य अटकेपार नेण्याचं काम किंवा सर्व देशभर आपला दबदबा निर्माण करण्याचं काम अत्यंत पराक्रमी मराठ्यांचे सेनापती पाटील बाबा उर्फ the great Maratha Mahadji Shinde यांनी केलं. अर्थात महादजी शिंदेच्या नंतर उज्जैनच्या गादीवरती दौलतराव शिंदे हे गादीवर आले आणि त्यांच्या मनाशी आलं की आजपर्यंत आपण या भीमसिंहाला तनखा दिला, आता बंद करूया. बंद केला आणि पुढे मग भीमसिंहाने विनंती केली, दौलतराव शिंद्यांना की माझ्या राज्याची परिस्थिती ठीक नाही आहे, तुम्ही आमचा तनखा बंद करू नका. आणि मराठे उदार होते. दौलतराव शिंद्यांनी पुन्हा तनखा चालू केला आणि अशा प्रकारे मेवाडचे आणि मराठ्यांचे संबंध हे शेवटपर्यंत चांगले राहिले. मराठ्यांनी जेव्हा जेव्हा संकटं आली तेव्हा तेव्हा मेवाडचं रक्षण केलं. इतकंच नाही तर थोरले बाजीराव पेशवे जेव्हा उत्तरेमध्ये गेले तेव्हा त्यांचं स्वागत या मेवाडचे महाराज, चित्तोडचे महाराज यांनी केलं आणि त्यावेळेला त्यांना समानतेची वागणूक दिली. परंतु तरीसुद्धा थोरले बाजीराव पेशवे त्यांच्याबरोबर समांतर सिंहासनावर न बसता पायाशी बसले आणि त्यांनी सांगितलं की ही गादी महाराणा प्रतापची आहे, ज्यांनी आपल्या देशासाठी अमोल त्याग केलेला आहे, जे शेवटपर्यंत मोगलांना शरण गेले नाहीत, किंबहुना त्यांना परागदा होण्याची वेळ आली, रानावनात फिरण्याची वेळ आली. हल्दीघाटीच्या लढाईमध्ये अतुल पराक्रम करून ज्यांनी मोगलांना मोतोड जबाब दिलेला होता, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असलेल्या आणि अशा प्रकारचा उज्ज्वल असलेल्या या चित्तोडवर मराठ्यांनी कधीही आक्रमण करून तो आपल्या ताब्यात घेतला नाही. वास्तविक करायचं असेल तर मराठ्यांनी तेही केलं असतं, परंतु त्या गादीचा मान त्यांनी शेवटपर्यंत ठेवला. अशा प्रकारचे मेवाड मराठा संबंध होते. तेव्हा या मेवाड घराण्यातील महाराजांना, सर्व वीर पुरुष शूर पुरुषांना मानाचा मुजरा करून the great Maratha Mahadji Shinde यांना लाख लाख मुजरा करतो, लाख लाख मुजरा करतो. कारण त्यांनी मराठ्याची आन बान शान उत्तर दक्षिण सगळीकडे पसरवली. म्हणून महादजी शिंदे यांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.